या अमृत ज्यूस ह्या प्रोडक्टने सर्वात 5व्या दिवशी सगळे थांबले. सेकंड कामकाजाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी माझे साडू संजय कोकणे यांना घारगावपर्यंत घेऊन गेलो. मधुकर जाधव यांचं नाव घेतल्यावर त्यांनी निम्म्या रस्त्यातून गाडी मागवली. म्हणजे आम्ही त्यांनी एकत्र काम केलं. शरददादा सोनवणे यांची जी जमीन अर्ध्या हिश्श्याने करतो, त्याचं नाव दत्ता माळी, त्यांना पॅरालिसिस झाला होता, अंधुक दिसत होतं. आम्ही सुरुवातीला वसंत पवार सरांच्या माध्यमातून तिथं गेलो. त्यांना 15-15 मिली एक 4-5 दिवस दिलं आणि डोळ्यात एक एक थेंब सोडायला लावला आणि एवढा चमत्कार झाला की त्यांना स्पष्ट दिसायला लागला आणि खरी Riyanshमध्ये कामाला सुरुवात केली. 5व्याच दिवशी त्यांना स्पष्ट दिसायला लागला. त्यानंतर माझ्या आयुष्यातलं दुसरं कामकाज स्टार्ट झालं. आमचे आदरणीय आणि जुन्नर आंबेगाव टीमचे बाहुबली सतीश वाणी सर यांची आई टाटा हॉस्पिटलने फक्त सांगितलं होतं 10 दिवस सेवा करा. ते माझे 20 वर्षाचे मित्र, पण कुबेर रेसिडेन्सी खाली गेलो, एक 5-10 वर्ष माझी त्याची काही गाठभेट नव्हती. म्हटलं नसले सतीश वाणी तर वहिनीच्या घरी चहा पिऊन निघून. मी चहा पिण्याच्या माध्यमातून मी त्यांच्या घरी गेलो, पण ॲक्च्युली सिच्युएशन वेगळी होती. त्यांच्या आईला आणलं होतं त्याच दिवशी योगायोगाने, आणि गंभीर परिस्थिती पाहून सगळ्यात मोठं दुःख होतं तर आईला फक्त 10 दिवस मुदत दिली होती. आता जे करोडपती त्यांचे मित्र सगळे करोडपती. 10-15 मिनटं झालं आता आपण बसलो असं त्यांच्या हॉलमध्ये सर्व बसलो होतो आणि 15-20 मिनटं झाल्यानंतर मी म्हटलं वाणी सर तुमची आई पुन्हा भाकर खायला लागली. त्यावेळी इथं बसणारी सगळी मनातल्या मनात हसली आणि एखाद्या मनात म्हटलं असं या बाबाटाला या उचलून घराच्या बाहेर, बरोबर आहे का नाही? आणि ह्याच वाणी सरांच्या आईला तूही निरंकार सत्संग 10,000 लोकांना माहीत होतं का वाणी सरांची आई 10 दिवसात जाणार. शेवटी आम्ही विचार केला, वाणी सरांनी 2 मिनिटं म्हटले हाडवळे आपल्याला काय करावं लागेल. 27 लाख रुपये देऊन जो रिझल्ट आला नाही, आम्ही वाणी महाराज संगमनेरला गेलो, अमृत ज्यूस बॉटल घेऊन आलो रात्री 9 वाजता. त्यांच्या आईला स्टार्ट केली द्यायला. त्यांच्या आईला असा खोकला येत होता का आत्ता जीव जातो का मग जातो, ठसका चालू केल्याच्या नंतर नशीब एवढं बोलत तर माझं का दुसऱ्या दिवशी ठसका त्या आईचा थांबला. वाणी सरांना वाटलं याच्यात काहीतरी जिवंत जादू आहे आणि चालू केलं. योगायोगाने बोलल्याप्रमाणे 10व्या दिवशी त्यांची आई भाकर खायला लागली आणि त्यानंतर भाकर खायला लागली आणि तीच आई उठून तूही निरंकारच्या मिटिंगला गेली आणि हे संपूर्ण तूही निरंकार ह्या सगळ्या सभासदांनी पाहिलं आणि माझ्या जिंदगी पलटी करायला तूही निरंकारच कारणीभूत ठरलं. आज मी.